News MH29, आवाज सर्वसामान्यांचा.
वणी येथील जिल्हा परिषद माध्यमिकचे मुख्याध्यापक मुझफ्फर ए खान राज्य पुरस्काराने सन्मानित. जिल्हा परिषद माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळाचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य मुझफ्फर अली खान यांना 21 सप्टेंबर रोजी मौलाना आझाद उर्दू कनिष्ठ महाविद्यालय, गांधीबाग, नागपूर येथे उफक एज्युकेशन व वेलफेअर सोसायटी, कामठी, नागपूरच्या वतीने राज्य आदर्श पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. हा पुरस्कार पूर्व विधान परिषद सदस्य, महाराष्ट्र राज्य श्री SQ जमा, कृष्णा विश्वविद्यापीठ कराडचे सल्लागार व प्रसिद्ध वक्ता वेदप्रकाश मिश्रा, बोर्ड ऑफ स्टडीज संत तुकडोजी महाराज विद्यापीठ नागपूरचे माजी अध्यक्ष डॉक्टर मोहम्मद अझर हयात, नागपूर हायकोर्टचे सिनियर ॲडव्होकेट मिर्झा फिरदौस बेग व MA Azad Urdu माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेची माजी मुख्याध्यापिका श्रीमती डॉक्टर फरजाना हुसैन ह्या मान्यवरांच्या हस्ते शुभहस्ते प्रदान करण्यात आला. यामुळं वणी शहरातील अनेक पालक, माजी विद्यार्थी, जिल्हा परिषद हायस्कूल वणीचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व अनेक मित्रमंडळींनी मुझफ्फर सरांचे अभिनंदन व कौतुक करून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात येत आहे.